अ, संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यामध्ये अ, तुमच्याकडे कोणती जबाबदारी असते आणि तुम्ही कुठून आलात?
हे पहा, रामकृष्ण हरी. आम्ही गंगा मसलेकर आहे, मसलेकर या नावानं ओळखलं जातो. आणि फार ज्यावेळेस पासून या पादुका निघणार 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 होत्या त्यावेळेस अशा अडचणी होत्या की कशा सुविधा करावं, कोण घेऊन जाईल, कोण जिम्मेदारी घेईल याची, अशा त्यांना अडचणी देहूकराला भासत होत्या. त्यावेळेस आम्ही मसलेकर, आम्ही आमच्या तालुक्यातले जिल्ह्यातले दिंड्या येऊन त्यांना सहकार्य केलं आणि ही जबाबदारी आम्ही पादुकाची आम्ही स्वतः घेतली. पूर्वी डोक्यावर पादुका नेत होते, पालखी ती भोयाच्या हाताने पंढरपुरापर्यंत जात होती, चार भोये असायचे. त्यावेळेस सुद्धा आम्ही दोन्हीकडून दोन मसलेकर राहायचे. ते जे काही दक्षिणा वगैरे येईल ती घ्यायची, पेटीमध्ये टाकायची आणि त्याचा हिशोब संध्याकाळी द्यायचा. आणि सगळं व्यवस्था इथपर्यंत पंढरपूर पर्यंत आणि पंढरपूर ते देहूपर्यंत हा सगळा कॅशचा व्यवहार आमच्या मसलेकराकडे असतो. आणि रथावर सुद्धा आमची चार माणसं दररोज म्हणजे असतात. म्हणजे रथावर काय काम करायचं, दक्षिणा येईल ते पेटीत टाकायची आणि पान फुल वगैरे स्वच्छ करायची पालखी.
या परंपरेची सुरुवात कोणी केली होती सर्वप्रथम?
आमच्या पूर्वजांनी केली होती. त्यावेळेस अडचणी असल्यामुळं कोणी जबाबदारी ती घ्यायला तयार नव्हतं, पुन्हा आम्ही पुढाकार घेऊन आमच्या पूर्वजांनी पुढाकार घेऊन हा मा आम्ही ते केलं, हे जिम्मेदारी घेतली आणि हे व्यवस्थितपणे पार पडली.
कशी आहे वारी यंदाची?
यंदाची वारी फार छान आहे.
काय शासनाकडून काय सोयी सुविधा केल्यात की नाही?
शासनाकडून भरपूर सुविधा आहेत, कुठलीच अडचण भासत नाही.
बरं, काय काय सुविधा केल्यात तुम्हाला वारकऱ्यांसाठी?
शौचालय, पाण्याची व्यवस्था आहे, दवाखाना, आरोग्य सुविधा आहे, आणखी राहण्याचे सरकार जिथं तिथं सोय नसेल तिथं.
आता किती वर्ष झाली बाबा तुम्ही वारी करताय?
ही पन्नास वर्ष झाली ना,
पन्नास वर्षापासून वारी करताय. तुम्हाला यावर्षी काही बदल वाटतो का?
या वर्षी सुधारणा भरपूर झालेल्या आहे.
वारकऱ्यांना राहण्यासाठी काय सुविधा आहे शासनाकडून?
शासनाकडून धर् धर्मशाळा आहेत, कुठे ग्रामपंचायत म्हणजे जिथे जिथे निवारा असेल चांगला प्रकारचा त्या ठिकाणी सगळी सोय शासनाने केली.
तुमच्यासारखी मंडळी थकलेली असते, मग थकल्यानंतर काही तुम्हाला आजार झाला किंवा रस्त्यामध्ये काही पाय दुखायला लागले तर कोणती सेवा दिली जाते इथे?
या ठिकाणी आरोग्य सेवा फार उत्तम आहे. कुठल्याही प्रकारचा आजार होऊ नये यासाठी फार दक्षता घेत शासन दक्षता घेते आणि आरोग्य पथक भरपूर ठेवलेले आहेत आणि चांगल्या प्रकारची सुविधा देतात.
बर, आणि सकाळी तुम्ही पायी पायी या ठिकाणी पुन्हा निघता, जे इंदापूरचं रिंगण मैदान होतं त्याच पद्धतीनं पुढे पण शासनाकडून विविध प्रकारच्या सोयी सुविधा केल्या जातात.
हो हो
यामध्ये शासनाचे कर्मचारी जे असतात प्रत्येक ठिकाणी ते वारकऱ्यांशी कसे वागतात?
हो सौजन्याने वागतात साहेब. हं. कुठल्याही प्रकारची दानगाय नाही, काय नाही. कोणी जरी अपशब्द बोलला तर त्याच्याशी सौजन्याने वागतात. हा.
अ,
एखाद्या वेळेस रागामध्ये आपण बोलू शकतो त्यांना काही, परंतु ते कधीच रागावत नाहीत किंवा काही हे मनाला लावून घेत नाही. चांगल्या प्रकारे बोलतात, आम्हाला समजावून सांगतात.
हे शासकीय यंत्रणा चालवण्यासाठी प्रशासनाकडून कसं सहकार्य केलं जाते, सरकार कसं काम करते सध्या वारकऱ्यांसाठी?
सरकारचं भरपूर सहकार्य आहे, म्हणूनच हे व्यवस्था जागोजाग व्यवस्थाला कमीच नाही. दरवर्षामध्ये या वर्षी आणखी जास्त सुधारणा केलेली.
बरं, तुमची वारी अशीच चालू राहावी आणि दरवर्षी तुम्ही असेच वारीला येत जा. आणि पांडुरंगाला मग यावर्षी काय साकडं घालणार?
पांडुरंगाला आम्ही काहीच साकड घालत नाही देवा. हो, फक्त दर्शन घ्यायचं आणि मन डोळे भरून त्यांचं दर्शन घ्यायचं, पाहायचं आणि दर्शन घेऊन निघायचं. मागायसारखं काय, किती मागितलं आपल्याला तर ते कमीच पडते ना. त्याच्यापेक्षा काही नाही बोलायचं, फक्त देवाला नमस्कार करायचा, आशीर्वाद मागायचा फक्त.
सुखाची वारी आहे का यंदा?
सुखाची वाट, समाधान.
समाधान मिळतं?